नमस्कार मित्रांनो, मी आहे Gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या Aagri Mejwani ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चिकन चीज कबाब बनवणार आहोत. तर चला आपण मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. चिकन चीज कबाब बनवण्याकरता आपण ना चॉपर घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण तीनशे ग्राम ना बोनलेस चिकन घालून घेऊया. चवीपुरता मीठ घालूया. वन टीस्पून जिरा पावडर घालूया. वन टीस्पून चाट मसाला घालूया. वन टीस्पून काली मिरी पावडर. मित्रांनो, तुमच्याकडे हे मसाले नसले ना तर नाही घातले तरी चालतील. वन टीस्पून आपण चिली फ्लेक्स घालूया. ठेचलेलं आलं लसूण घालून घेऊया. तीन ते चार मिरच्या घेऊया. ह्या खूप तिखट मिरच्या आहेत, ह्या घालायच्या आहेत म्हणजे चव चांगली येईल. पुदिना घालूया थोडासा, दोन टेबलस्पून. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता एक लिंबाचा रस घालूया आपण. अंड घालूया. एक अंड घालायचं. अंड घातल्याने ना हे सर्व मिक्सचर आहे ना छान स्मूथ होते. हे दोन ब्रेड असे घालायचे आहेत आपण. आता हे सगळं आपण ना छान बारीक चॉप करून घ्यायचं आहे चॉपरमध्ये. हा बघा, आपला चिकनचा खिमा मस्त चॉपरमध्ये बारीक चॉप झालेला आहे. आता हे बघा, मी चीजचे ना अमूल चीजचे क्यूब घेतलेले आहेत. तर हे या क्यूबचे ना आपण चार तुकडे करून घ्यायचे असे लांबे. अशा पद्धतीने आपण चार तुकडे करायचे. आता कबाब बनवण्याकरता ना आपण हाताला तेल लावायचं आणि लिंबाच्या आकारा एवढा एक गोला घ्यायचा खिम्याचा. त्याला अशा पद्धतीने आपण थापून घेऊया. हाताला तेल लावल्यामुळे ना हे चिकन आपल्या हाताला चिकटत नाही. आता हा चीजचा तुकडा घालून त्याला आपण असा आतमध्ये घालून घ्यायचं त्याच्या चिकनच्या. आता ह्याला आपण कबाबचा आकार देऊया. सीख कबाबचा आकार असतो ना तसा आकार द्यायचा लांबट. हा बघा, मस्त आपला Seekh kabab सारखा आकार तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने ना मी आता बाकीचे कबाब सुद्धा बनवून घेतले आहेत बघा. आता पॅनमध्ये मी बटर घातलं होतं. बटर छान गरम झाल्यावर हे ना कबाब मी पॅनमध्ये सोडून देते. गॅसची फ्लेम मित्रांनो आपल्याला ना लो ठेवायची आहे, म्हणजे ना आपलं चीज आहे ना आतमध्ये छान मेल्ट होईल आणि खिमासुद्धा मस्त शिजेल. तर एका साईडने आपलं चिकन शिजलेलं आहे, दुसऱ्या साईडने मी शिजवते.
सर्व बाजूनी ना आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. आणि चिकन ना थोडंसं शिजल्यानंतर बघा मस्त कडक होते. हे बघा मित्रांनो, मधले Kababs आहेत ना ते खूप इझिली लवकर शिजलेले आहेत, तर ते ना मी काढून घेते आता. आणि साईडचे कबाब शिजायला थोडा वेळ लागेल म्हणून ते मधीत घेते, म्हणजे ते पण लवकर शिजतील. तर आपले कबाब ना सर्व शिजून झालेले आहेत आणि मी मिंट चटणीसुद्धा बनवलेली आहे. मित्रांनो कबाब बघा किती सुंदर झालेले आहेत, तोडून बघा त्याचं चीज एकदम मेल्ट झालेलं आहे. एकदम टेस्टी असे आपले कबाब चिकन कबाब तयार आहेत. तर तुम्ही मिंट चटणीमध्ये असे बुडवून खाऊ शकता, पुदिना चटणीमध्ये खूप छान लागतात. तर ही मित्रांनो झटपट बनणारी रेसिपी आहे, अगदी अर्ध्या तासात ही रेसिपी बनवून तयार होते. तर मित्रांनो तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye.